सध्या maharashtraत प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळं मीटर रीडिंग घेणाऱ्या हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळं प्रीपेड मीटरच्या विरोधात तसंच कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावं अशा मागणीचं निवेदन कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं देण्यात आलं आहे.
सध्या maharashtraत प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे हजारो मीटर रीडिंग घेणाऱ्या रोजगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यासाठी प्रीपेड मीटरच्या विरोधात आणि कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावे यासाठी कंत्राटी कामगार संघटना maharashtra राज्य यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. वीज कामगारांना विश्वासात न घेता कंपनी व्यवस्थापनानं परस्पर निर्णय घेतल्यानं मीटर रीडिंग घेणारे मीटर रीडर्स, वीज बिल प्रणाली सांभाळणारे, बिलिंग विभागातील सर्व कर्मचारी, विजेची देयकं देणारे, बिलाचे वाटप करणारे, वीज बिल वसुली करणारे अशा हजारो कामगार कायमस्वरूपी बेरोजगार होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनीनं सर्व कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावं. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष रमेश जांगळे, MSEDCL meter reader कंत्राटी कामगार maharashtra राज्य कार्याध्यक्ष नंदू आकोटकर आणि सर्व मीटर रीडर्स उपस्थित होते.